नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढवण्यासाठी आपण खाद्य म्हणून काय लेयर फीडचा वापर करू शकतो. सध्याच्या कंडिशनचा हा यक्ष प्रश्न आहे. भारतातील सामान्य कुक्कुटपालक बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की कुक्कुटपालनात अंड्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी सर्रास लेयर फीडचा वापर केला जातो. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढवण्यासाठी काय आपण खाद्य म्हणून गावरान कोंबड्यांना लेयर फीड देऊ शकतो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या मनात उपस्थित झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचे की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढवण्यासाठी काय आपण खाद्य म्हणून लेयर फीडचा वापर करू शकतो अथवा नाही. जर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपल्या सर्वांना हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो. याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढावं म्हणून लेअर फार्ममध्ये सर्रास गावरान कोंबड्यांचं नाही पण इतर कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढवण्यासाठी या ठिकाणी लेअर फीडचा वापर केला जातो. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात एक प्रश्न साहजिक उपस्थित होणं की लेअर फार्ममध्ये कोंबड्याचं अंडे उत्पादन वाढवण्यासाठी जर लेअर फीडचा वापर करत असताल तर मग गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढवण्यासाठी आपण गावरान कुक्कुटपालनात लेअर फीडचा वापर करू शकतो अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचे तर मित्रांनो, लेअर फीड ही संकल्पना काय आहे?
लेयर फीडमध्ये कोणते कोणते कंटेंट्स असतात, याचा कोंबड्यांना काय फायदा होतो आणि याचं काही नुकसान होऊ शकतं का, हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घ्यायचे. म्हणून व्हिडिओ किती महत्त्वाचा हे तुमच्या लक्षात आले. व्हिडिओतील कोणतीही ओळ इथं स्किप करू नका, एवढीच आपल्या सर्वांना कळकळीची मनापासून विनंती. चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तरे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलो. आजवर गावरान कुक्कुटपालनात कुणी सांगणारं नव्हतं, शिकवणारं नव्हतं, समजावणारं नव्हतं, म्हणून गावरान कुक्कुटपालनाला कुणी करिअरचं ऑप्शन म्हणून निवडत नव्हतं. पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मी आणि माझी टीम करणार आहे. कारण आम्ही घेऊन आलो आहोत मित्रांनो Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक अनोखी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाईल, दिलं जाईल माहितीच्या रूपानं, आणि याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला या ठिकाणी पूर्ण. मग आम्ही कशा पद्धतीनं मार्गदर्शन करतो हे दोन मिनिटात सांगतो आणि शेवटी तुम्ही आमच्यासोबत कसे जोडले जाऊ शकतात हे सुद्धा सांगतो. त्यानंतर पटलं तर जॉईन व्हा, नाही पटलं तर सोडून द्या. कुणावर कसल्याही प्रकारची अजिबात बळजबरी इथं नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची जी ऑनलाईन ट्रेनिंग असते मित्रांनो, तर दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता ही ऑनलाईन ट्रेनिंग असते आणि ही ऑनलाईन ट्रेनिंग दुसरं तिसरं कोण नाही तर मी स्वतः या ठिकाणी अरेंज करत असतो. आणि या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सुरुवातीला एक लेक्चर होतंय, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन असतंय. वेदर बुलेटिनमध्ये बा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा परिणाम कोंबड्यांवरती कसा होणार, याच्यामुळे कोंबड्यांवरती कोणते आजार येऊ शकतात, हे सगळं समजावून सांगितलं जातंय. आणि आपला फार्म हा आजारमुक्त व रोगमुक्त ठेवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले जातात. आणि सेगमेंट नंबर तीन मध्ये जे आहे मित्रांनो, किंवा तुमच्या मनात आठवडाभरात जेवढी प्रश्न उपस्थित झाले त्या सर्वांची उत्तरं या ठिकाणी दिली जातात. आणि एवढ्यातूनही बुवा तुमच्या मनात काही प्रश्न शिल्लक राहिले तर इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सर जे आहेत आमचे, तर त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, यांच्यासोबत संपर्क साधून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतात जर आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झालेले असाल. दुसरी गोष्ट की आता तुम्ही म्हणाल की ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं, हे सांगण्यापूर्वी आमचे उद्दिष्ट काय ते लक्षात घ्या. आमचं पहिलं उद्दिष्ट काय मित्रांनो, की गावरान कुक्कुटपालनामध्ये सर्वात जास्त खर्च ज्या बाबीवर होतो ती बाब म्हणजे खाद्य खर्च. तर कोंबड्यांचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यांपर्यंत कमी करण्यासाठी आमच्याकडे एक संकल्पना आहेत. या संकल्पनांचा वापर करून खुद आम्ही तुमच्या कोंबड्यांचा व पिल्लांचा जो खाद्य खर्च आहे तो ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देऊ.
दुसरा महत्त्वाचा जर टॉपिक बघितला तर गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचं म्हटलं तर आपली कोंबडी आणि पिल्लं यांच्यावरती आजार यायला नकोत. मग आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लावर आजार येऊच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. समजा लसीकरण करून सुद्धा आपल्या कोंबडीवर आणि पिल्लावरती आजार आले तर त्या आजाराला तात्काळ ओळखून कोणता इलाज करायचा की ज्यामुळं आपल्या फार्मचा मृत्यूदर हा कमी राहील. आणि जर कोंबड्या पिल्लच या ठिकाणी एक्सपायर झाले नाही तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीच वंचित करू शकणार नाही आणि या बाबतीत आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू. त्यानंतर तिसरा जर टॉपिक बघितला मित्रांनो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कोंबडीचं पिल्लाचं हे संरक्षण शत्रू पक्षापासून शत्रू प्राण्यापासून व्हावं, कडाक्याच्या थंडीपासून व्हावं, कडक उन्हापासून व्हावं, अवकाळी पावसापासून व्हावं आणि गारपिटीपासून व्हावं, या सर्वांपासून संरक्षण व्हावं म्हणून एक आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. तर हा आदर्श आणि मजबूत शेड कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत कशा पद्धतीनं तयार करायचा की ज्यामुळे तुमच्या वेळेची बचत होईल, पैशाची बचत होईल, मेहनतीची बचत होईल, याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन आपणास या ठिकाणी केलं जाते. आणि त्यानंतर चौथा जो पॉईंट आहे की बाबा पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणारे जे पिल्लं आहेत त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन आणि लहान पिल्लाला मोठं करेपर्यंत काय आणि कसं करायला पाहिजे याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठे करेपर्यंत काहीही टेन्शन तुम्हाला अजिबात इथं येणार नाही. पाचवं जे आमचं उद्दिष्ट आहे की बाबा आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची विक्री कधी कुठे कशी करावी याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळे तुम्हाला विक्री करत असताना कसल्याही प्रकारचं अडचण येणार नाही याबद्दल माहिती व सल्ला. या पद्धतीनं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून आपण लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. जर तुम्हाला वाटते की बा आम्ही गावरान कुक्कुटपालन करावं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावा, तर अशा परिस्थितीत हे आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. याच्यासाठी आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला संपर्क साधायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. आपण जसा या क्रमांकावरती कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपला पूर्ण पत्ता, पूर्ण नाव व सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एव एवढी माहिती पाठवल्यानंतर मग आपणास लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे या व्यवसायातून कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी आपला शंभर टक्के परिपूर्ण. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच व्हा सामील. संपर्क साधा यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपण मुख्य विषयाकडे वळूयात की गावरान कुक्कुटपालनात अंडे उत्पादन वाढवण्यासाठी गावरान कोंबड्यांना लेयर फीड द्यायला पाहिजे अथवा नाही. पहिल्यांदा लेयर फीड म्हणजे काय तुम्हाला समजावून सांगतो. लेयर फीड हा अशा पद्धतीचा कंटेंट आहे मित्रांनो की ज्याच्यामध्ये गावरान कोंबडीचं नाही तर गावरान, निमगावरान कोणत्याही कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल असतो. लेयर फीडमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह व व्हिटॅमिन डी यांचे मुख्य स्रोत असतात. याच्यामुळे काय होते की जेव्हा आपण कोंबड्यांना लेयर फीड देतो तर हा कच्चा माल कोंबड्यांच्या शरीरामध्ये पोहोचतो, ब्लड सर्क्युलेशन होते म्हणजे रक्ताभिसरणाची प्रक्रिया होते व याच्यामुळं हा जो कच्चा माल आहे तो योग्य ठिकाणी पोहोचतो आणि अंड तयार करण्यासाठी हा कच्चा माल मोठ्या प्रमाणात पोहोचल्यामुळे आपल्याला कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढताना दिसते. गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण सर्रास बघतो की आपण गावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून जास्त करून गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी यांचाच वापर करतो, परंतु या पाचपैकी कोणत्याही घटकामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी याचं प्रमाण मोठ्या किंवा मुबलक प्रमाणात नाही. याच्यामुळे फक्त गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी याचा वापर केल्यानं काय अंडे उत्पादन वाढत नाही. अंडे उत्पादन जर वाढवायचं असेल तर आपल्या कोंबड्यांना त्या ठिकाणी कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी हा कच्चा माल अंडे तयार करण्यासाठी जो लागतो तो मिळायला पाहिजे. मग हा जो कच्चा माल आहे तर हा कच्चा माल त्यांना उपलब्ध व्हायला हवा, ही जरी आपली इच्छा असली तरी ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला कोंबड्यांना लेयर फीड हे प्रमाणात खायला द्यावे लागते. जर आपण गावरान कोंबड्यांना लेयर फीड खायला दिले तर त्यांची असणारी जी कॅल्शियम, फॉस्फरस, लोह व व्हिटॅमिन डीची गरज आहे ती त्या ठिकाणी परिपूर्ण होते. ही गरज परिपूर्ण झाल्यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये अंड तयार करण्यासाठीचा कच्चा माल मिळाल्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन आठ ते दहा दिवसात आपल्याला वाढताना दिसते. मग अशा परिस्थितीत जो प्रश्न उद्भवला होता की गावरान कुक्कुटपालनात कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढवण्यासाठी आपण लेयर फीडचा वापर करायला पाहिजे अथवा नाही, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन वाढवण्यासाठी खाद्य म्हणून हंड्रेड पर्सेंट लेयर फीडचा हा वापर करायला पाहिजे. पण मग लेयर फीडचा वापर जर करायला पाहिजे तर हा लेयर फीडचा वापर किती प्रमाणात करायला पाहिजे, तर लक्षात घ्या मित्रांनो, ऊस समजा गोड लागला म्हणून तो मुळी सकट खायचा नसतो, कारण ऊसाचा वरचा भाग गोड असतो, मुळ्या अजिबात गोड नसतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचंय मित्रांनो की सरसकट फक्त लेयर फीडवरती अवलंबून राहायचंय का, तर अजिबात नाही. मग आपल्याला विशिष्ट प्रकारचं कॉम्बिनेशन यूज करावं लागेल. उन्हाळ्यामध्ये वातावरणातील जी उष्णता असते त्याच्यामुळं कोंबडीला त्या ठिकाणी व्हिटॅमिन डीचा जो पुरवठा आहे तो सूर्यप्रकाशातून होत असतो. याच्यामुळं आपल्याला एरवी लागणारा जे लेयर फीड आहे ते उन्हाळ्यात कमी वापरायचे. मग अशा परिस्थितीमध्ये प्रमाण किती वापरायचं, तर बघा मित्रांनो, जर उन्हाळ्याचा विचार केला तर आपल्याला हे प्रमाण प्रति दिवस प्रति कोंबडी पंधरा ग्रॅमपर्यंत वापरायचे आणि पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये थंडीचं व पाण्याचं प्रमाण जास्त असते व त्या ठिकाणी वातावरण थंड असते, याच्यामुळं आपल्याला पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये जे या ठिकाणी लेयर फीड आहे त्याचा वापर प्रति दिवस प्रति कोंबडी हा वीस ग्रॅम करायचा आहे. म्हणजे आपल्याला हिवाळ्यात लेयर फीड किती वापरायचे, वीस ग्रॅम, पावसाळ्यात वीस ग्रॅम आणि उन्हाळ्यात पंधरा ग्रॅम, कारण व्हिटॅमिन डी अवेलेबल होते कोंबड्यांना. या पद्धतीनं जर आपण कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून बारा महिने लेयर फीडचा वापर केला तर त्यांच्या शरीरामध्ये अंडे तयार करण्यासाठी आवश्यक असणारा जो कच्चा माल आहे त्याची पूर्तता होती व याच्यामुळे फक्त आठ ते दहा दिवसात आपल्या गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढायला सुरू होते, ज्याच्यामुळे कुक्कुटपालक बांधवांचा होऊ शकतो खूप खूप फायदा. म्हणजे तुमची जी प्रश्न होते नंबर एक, गावरान कुक्कुटपालनात लेयर फीड वापरावं, यस शंभर टक्के वापरावं. किती वापरावं, तर उन्हाळ्यात प्रतिदिवस प्रति कोंबडी पंधरा ग्रॅम, पावसाळ्यात व हिवाळ्यात प्रतिदिवस प्रति कोंबडी वीस ग्रॅम. याचा काही दुष्परिणाम आहे का, तर साईड इफेक्ट अजिबात नाही आणि पंधरा वीस ग्रॅमपर्यंत वापरलं तुमचा खाद्य खर्च सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढत नाही. तर अशा पद्धतीनं गावरान कुक्कुटपालनात आपण सर्वांनी योग्य प्रमाणात योग्य पद्धतीनं जसं मेन्शन केले तसं लेयर फीडचा वापर करायला हवा, ज्यामुळे आपलं स्वप्न आहे की या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवावा, ते स्वप्न कुठंतरी पूर्ण होईल, कारण लेयर फीडच्या वापरानं अंडे उत्पादन वाढेल, त्यामुळे तुमचं इन्कम सुद्धा या ठिकाणी वाढेल. हीच बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, त्याच्यामुळे माझ्यासोबत जोडलेला जो कुक्कुटपालक बांधव आहे लाखोंचा निव्वळ नफा कमवायला. तुम्हाला पण वाटते कुठेतरी गावरान कुक्कुटपालन करावं, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवा, तर एकदा विचार करून बघा की बाबा फक्त आपण ढोर मेहनत करून फायदा नाही, तर यासोबत कोणीतरी आपल्याला अचूक मार्गदर्शन करणारा हवं. जर असा विचार केला तर कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी मिळू शकतो. मग हेच अचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं लागेल. जर असं केलं तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल व या मार्गदर्शनामुळे कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा या ठिकाणी मनसुबा होईल पूर्ण. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे.
इथं संपर्क साधला की लखन सर फोन उचलतील. त्यांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग त्यानंतर लखन सर काय म्हणतील की तुम्ही एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवली की मग लखन सर आपणास या ठिकाणी माझा फोनपे गुगल पे नंबर व्हॉट्सअपला पाठवतील. जो नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. व्हिडिओमध्ये दिली गेलेली माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात काही प्रश्न असतील तर विचारत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.